इयत्ता नववी व दहावी पत्रलेखन. विद्यार्थी मित्रांनो, पत्रलेखन कसे करावे याबाबतचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पत्रलेखन. पत्रलेखन ही एक कला आहे. आपल्या मनातले भाव किंवा विचार दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्याचे तसेच आपल्या भावना आणि विचारांचे चांगल्या भाषेत संक्रमण करण्याचे पत्र हे एक उत्तम लिखित साधन आहे. विद्यार्थी मित्रांनो, पत्रलेखनाचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक अनौपचारिक पत्र आणि दुसरं औपचारिक पत्र. अनौपचारिक पत्र हे कौटुंबिक असतात. एक जवळच्या जिव्हाळ्याच्या व्यक्तीला पाठवले जाणारे पत्र हे अनौपचारिक पत्र म्हणून ओळखले जातात. उदाहरणार्थ नात्यातील व्यक्ती, बहीण, भाऊ, वडील, आई व मित्र यांना लिहिलेले पत्र हे अनौपचारिक पत्र म्हणून ओळखले जातात. औपचारिक पत्र यामध्ये मागणी करणारे किंवा विनंती करणारे पत्र यांचा समावेश होतो. कार्यालयीन व व्यावसायिक पत्र यांचा समावेश औपचारिक पत्रात होतो.
औपचारिक पत्र. 1. प्रति लिहिल्यानंतर व्यक्तीचा हुद्दा समर्पक लिहिणे. 2. पत्राचा विषय लिहिणे. 3. अचूक शब्दात नेमका आशय मांडणे. 4. पत्राशेवटी डावीकडे पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता लिहिणे. अनौपचारिक पत्र. 1. व्यक्तीचा उल्लेख योग्य नात्याप्रमाणे सन्मानपूर्वक करणे. 2. व्यक्तीचे क्षेमकुशल विचारणे. 3. भावना प्रभावी शब्दात मांडणे. 4. नात्यातील जिव्हाळ्यानुसार विस्तृत लेखन करणे. 5. पत्राचा विषय लिहिण्याची गरज नाही. आणि 6. पत्राशेवटी डावीकडे पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता लिहिणे आवश्यक आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.